नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांची बूथनिहाय बैठक भाताण येथे पार पडली. यावेळी गाव स्वच्छता अभियानांतर्गत भाताण ग्रामपंचायतसाठी महेश बालदी यांच्या आमदार निधीतून देण्यात आलेल्या घंटागाडीचा लोकार्पण करण्यात आला. यावेळी पनवेल नगरपालिकेचे माजी नगरसेवक बबन मुकादम, अध्यक्ष गाथाडे, प्रवीण खंडागळे, अनंता पाटील, ज्ञानेश्वर सुर्वे, भाताण ग्रामपंचायतीचे सरपंच तानाजी पाटील, सदस्य अनिल काठावले, दीपक ठाकूर, अरुण पाटील, रसिका भोईर व सदर कार्यक्रमासाठी ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी महेश बालदी यांनी माजी आमदार मनोहर भोईर यांच्यावरती सडकून टीका केली.
ही निवडणूक पुढच्या तुमच्या सगळ्यांच्या भविष्यातली 5 वर्ष माझे रस्ते कसे आहेत, माझा एरिया कसा डेव्हलप होतोय, होणारा आंतरराष्ट्रीय विमानतळात काय डेव्हलपमेंट होणार आहे, हे जर दिल्लीचं सरकार आणि राज्याचं कॉर्डिनेशन चालायचं असेल तर आपण इथे महाराष्ट्रामध्येही आपली सत्ता आणणं गरजेचं आहे. आणि 5% मतं तर लाडक्या बहिणी वाढवणार आहेत आणि बूथमधल्या कार्यकर्त्यांनी त्या बहिणीने जाऊन सांगणं गरजेचं आहे. महिन्याला 1500 रुपये, वर्षाला 18,000, 5 वर्षामध्ये 90,000 रुपये देणाऱ्या भावाला मत देणार का ज्यांनी हे योजना बंद करण्याच्या मागे लागले त्यांना मत देणार? नक्की मतं तुम्हाला देणार आहे. बबनराव, ज्या आपण साड्या देतोय ह्या घ्यायला शेका पक्षाच्या मोठमोठ्या कार्यकर्त्यांच्या बायका आपल्या कार्यकर्त्यांच्या घरी येत आहेत. त्या म्हणतात यांचं हे बघतील, मला दर महिन्याला 1500 भेटतात, तुम्ही साडी द्या, मी तुम्हाला मत देणार आहे. हा इतिहास आहे. त्याच्यामुळे आपले 5-10% मतं तर महिलाच वाढवणार, पण त्या लाभार्थी महिलांकडे जाण्याची जबाबदारी आपल्या बूथच्या कार्यकर्त्यांची. आपण त्यांना समजावून सांगणं पाहिजे, बाई तुझा नवरा लाल झेंडा घेऊन फिरतोय पण तो काय तुला 1500 देणार नाही. 1500 द्यायचे असतील 5 वर्षात 90,000 रुपये तिला आपल्यामुळे मिळणार आहे आणि ती कशाला वेगळा मत देईल? नवरा काय मोठा आणणार आहे? त्याच्यामुळे आपली ही विकास कामं, आपली ही सर्व कामं लोकांपुढे तुम्ही घेऊन जा, निश्चित लोक आपल्याला मत देणार आहेत. आणि एक सांगतो तुम्हाला, 5 वर्षामध्ये मी अकार्यक्षम आहे, अवेलेबल झाला नाही, भेटत नाही की आमचं कामाला आला नाही, हे सर्व कधीही आपल्यावर बाळंट नाही. आता अमेठीची एक मीटिंग राहिली आहे, आम्हाला वाटलं अविनाशला आपण तिथे डायरेक्टर केलाय काहीतरी सुटेल, पण ते जरा मुजोरच आहे मॅनेजमेंट. आणि त्यांना काय भाषेत बोललो हे मी तुम्ही सगळ्यांनी ऐकलंय आणि त्या कामगारांनी ऐकलंय. आणि याच्याही नंतर विधानसभेमध्ये पण मी तोच विषय काढला आणि त्याच्यामुळे आज तानाजी हसतोय, 2 कोटी 25 लाख रुपये दर वर्षाला टॅक्स भेटणार आहे.
हाय, हा आनंद आपल्यामुळेच झाला ना. आपण इथपासून मुंबईपर्यंत आग लावली म्हणून ते टॅक्स, नाहीतर घुसून देत नव्हते, मेजरमेंट घेऊन देत नव्हते. हा बदल का आला? तर तुम्ही ताकद दिली म्हणून आला. मुंबईपासून दिल्लीपर्यंत. नाहीतर पूर्वी तर दिल्लीचेच फोन यायचे. त्यांचं आंदोलन करायला घेतलं तर बबनराव तिकडे होते, मग ते त्याला सांगायचे कोण तो उपाध्यायला, मग तो तिथून दिल्लीहून कोणतरी फोन करायचा. एकदाच त्या दिल्लीवाल्याला झाडला, परत नाही फोन आला मला. हा आपलंही कडक काम आहे आणि त्या अमेठीला सुधरवायची 100% जबाबदारी आपली आहे. मी विधानसभेत बोललो की या युनिव्हर्सिटी आपण बोललो भोईर साहेब जुना रिलेशन, मला काय अडचण नाही. आपल्याला कधीही विरोधक आपल्यावर ही टीका करता येणार नाही. आणि एक दुसरं नवीन नेतृत्व तयार झालंय पनवेलहून, पोस्टर लावत फिरतंय, एक खांब नाही हो, कुत्र्यांना खांब नाही राहिला अशी परिस्थिती. प्रत्येक ठिकाणी फोटो लावते आणि श्री गणेशा उरणच्या विकासाचा, श्री गणेशा इथला. अरे बबनराव सारखे आमच्या पक्षात आले, त्याचं कारण त्यांना नेता केला तिथे म्हणून आले. मी आज या ठिकाणी सांगतो, असे 13 नगरसेवक भाजपत आले पनवेलचा शेका पक्ष सोडून यांना नेता केला म्हणून. आणि काय कर्तृत्व आहे? माझ्या वडिलांकडे पैसे आहेत, म्हणजे एका जत्रेत आपण गेल्यानंतर आपल्या ऐपतीप्रमाणे पोराने हट्ट केल्यावर देतो ना, विमान देतो, गाडी देतो, आगगाडी देतो किंवा हे देतो. तसं आहे, माझा श्रीमंत आहे बाप आणि मला लढता येतं म्हणून लढायचंय, बाकी काय नाही. काय कर्तृत्व आहे, वक्तृत्व आहे, काम केलंय, इथे केलंय, या मतदारसंघाच्या समस्या माहिती आहेत, आदिवासींच्या माहिती आहेत, मच्छीमारांच्या माहिती आहेत, कोणाच्या माहिती आहेत आणि कसे सोडवणार आहेत. नाही यांचं दिल्लीत सरकार, नाही यांचं मुंबईत सरकार, येण्याचा चान्स नाही, कसे करणार आहेत? पण आपली हौस भागून घ्यायची. मी तुम्हाला थोडक्यात राजकारण सांगतो. विवेक पाटील हे राजकारणात प्रीतम म्हात्रेंचे आजोबा होते की नाही? होते का नाही? राजकारणात त्यांचे आजोबा होते की नाही? अहो त्यांना आपण 3 नंबरला पाठवलो, यांना कुठं पाठवू ते पत्ता पण नाही लागला. ही परिस्थिती. आणि दुसरे आमचे मनोहर भोईर येतील, कधी ऐका, ते कधीच विकासावर बोलत नाही. ते फक्त 2-4 वाक्य बोलतात आणि मग आमचा पक्ष कसा चोरला, आमचं हे कसं चोरलं, चिन्ह कसं चोरलं. अरे चोरी करताना माझं जर पाकिट चोरलं तर मला सांगायला लाज वाटते. लोक बोलतात येडा आहेस काय, तुला पाकिट नाही सांभाळता आलं, यांना पक्ष नाही सांभाळता आलं, गावभर कशाला बोंबलत फिरतात की आमचा पक्ष चोरला, हे चोरला. अरे चोरणाऱ्याची हिंमत होते कशी, असं ओपन ठेव ना, कसा जाईल. पण आपलं कर्तृत्व नाही, लोकांना दाखवत राहायचं, रडत राहायचं. आणि माझ्यावर एक आरोप नक्की करतात ते, यो काय आपल्या जातीचा आहे का?
शेवटी जात आल्याशिवाय त्यांचं भाषणच पुरं होत नाही. यो जातीचा नाही, मातीचं नाही. तुम्ही हे सांगितलं पाहिजे की ही जातीची आणि मातीची निवडणूक नाही, ही आमच्या भविष्यामध्ये 5 वर्षामध्ये तुम्ही काय विकास कार्य करताय त्याची निवडणूक आहे. ही जातीची आहे का निवडणूक? आणि जातीची होती तर मी 4 वेळा नगरसेवक झालो, नगराध्यक्ष झालो, इथे आमदार झालो, जात कसली घेऊन बसलो? आणि त्यांना मी अनेक वेळा आव्हान दिलंय की एक व्यासपीठ बनवा, आपण मराठीवर चर्चा घडवूया. मग मराठी साहित्य, मराठी वाङ्मय, मराठी कला, मराठी गाणी, मराठी भजनं याची स्पर्धा घेऊया. तुम्हाला जो विषय वाटेल तो मला सांगा, मी त्याच्यावर चर्चा करेन. अहो तुम्ही 5 वाक्य मराठीत आणि पाणी शिवाय बोलून दाखवा तरी मी राजकारण सोडायला तयार आहे. हे कमरेचा पट्टा वर केल्याशिवाय 10 वाक्य बोलत नाही आणि विकासावर एक बोलत नाही. मी तुम्हाला माझी 10 कामं मोजून दाखवली. त्यांनी एक आयकॉनिक काम केलंय त्यांच्या 5 वर्षाच्या आमदारकीत, तेही सत्तेतले आमदार होते, का नाही करता आलं काम? पण ते काय सांगतात, मी पत्र दिला होता, त्या मच्छी मार्केटचा मी पण पत्र दिला होता. याचा मी पत्र देऊन जर 150 कोटीच्या जेट्या झाल्या असत्या तर त्या लोकांनी तुमचा नसता का गवगवा केला? आणि अरे ये दुनिया है, ये जनता है, सब जानती है. आणि त्याच्यामुळे आपल्या हातून कधीही एखादं काम, एक काम, एक आयकॉनिक काम दाखवा मला. कारण मी 5 वर्षापूर्वी 19ला माझी भाषणं काढा, मी सांगत होतो की प्रशांत ठाकूरांनी पनवेलला फ्लायओव्हर बनवलं, आंबेडकर भवन बनवलं, अनेक गोष्टी पनवेलला केल्या, कॉन्क्रिटीकरण केलं, रस्त्याचं हे केलं, म्हणजे महानगरपालिका होण्यापूर्वी. का उरण मतदारसंघात एक एक आयकॉनिक काम नव्हतं? त्याचं कारण यांना कधी विकास करायचाच नव्हता. आणि गेल्या वेळचा त्यांचा तो जाहीरनामा बघा, आदिवाशांना बेंजो दिला. अरे हे काम होऊ शकतं आमदाराचं? आणि त्याच्यामुळे माझ्यावर जातीचा, आता मी जातीचा आहे तीच राहणार जात, मी जात थोडीच बदलणार. पण मी झालो 4 वेळा नगरसेवक झालो, नगराध्यक्ष झालो, आमदार झालो आणि मी मच्छी मार्केट, मच्छीमार बंदर बनवलं. ते काय मारवाड्यांकरता बनवलं का? इरसालवाडीच्या घरांमध्ये मारवाडी जाऊन राहणार आहेत ते? अरे माझ्या जातीची 4 मतं आहेत या मतदारसंघात. पण जेव्हा आपलं कर्तृत्व संपतं, तेव्हा आपल्या भात्यातले बाण संपतात, तेव्हा लोक जात, धर्म, भाषा, पंथाची गोष्ट करतात. त्याच्यामुळे ही जातीची निवडणूक नाही, ही पातीची नाही, ही तुमच्या विकासाची निवडणूक आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये जर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात मजबूत करायचे, देशातलं आणि राज्यातलं डबल इंजिनचं सरकार महाराष्ट्राला पुढे नेऊन जायचं असेल, एअरपोर्ट असेल, रेल्वे असेल, रस्ते असतील, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, केंद्र आणि राज्याचा मिळून जर विकास करायचा असेल तर तुम्ही पुन्हा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून मला संधी द्याल, हीच विनंती करायला मी बूथच्या कार्यकर्त्यांना इथे आलोय आणि ती तुम्ही संधी नक्की द्याल. आणि गेल्या वेळेला जे बूथमध्ये मतं होती त्याच्यामध्ये 100-100 मतं प्रत्येक बूथमध्ये वाढली पाहिजे, हाच आपलं आव्हान आहे. हे आव्हान या ठिकाणी मी करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.